आयुर्वेदात काही संस्कार असतात जे लहान मुलांवर केले जातात आणि त्यातलाच एक महत्त्वाचा संस्कार आहे तो म्हणजे Suvarnaprashan संस्कार. तर या Suvarnaprashan संस्काराविषयी काय सांगाल? हे किती महत्त्वाचं आहे? आयुर्वेदात त्याचं काय महत्त्व आहे?
तर 16 संस्कार दिलेले आहेत आयुर्वेदामध्ये. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संस्कार म्हणजे Suvarnaprashan संस्कार. तर Suvarnaprashan संस्कार हा आयुर्वेदामध्ये काश्यप संहिता म्हणजे जी बालरोगावर आधारित संहिता आहे, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संस्कार हा Suvarnaprashan संस्कार सांगितला आहे. तर काश्यपांमध्ये आचार्य काश्यपांनी जे वर्णन केले त्याचं की असं सुवर्णप्राशनम हेतम मेधाग्नी बलवर्धनम आयुष्य मंगलम पुण्यम वृष्यवर्ण्यम ग्रहापहम. याचा अर्थ काय की सुवर्णप्राशनामुळे तुमच्या बाळाची मेधा वाढते. मेधा म्हणजे काय? त्याची इंटेलिजन्स किंवा इंटेलेक्च्युअल पॉवर वाढते. अग्नी म्हणजे काय? मेधा अग्नी. अग्नी म्हणजे काय की पोटातला अग्नी इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पोटातला अग्नी वाढतो म्हणजे त्याची भूक वाढते. तर मेधा अग्नी बलवर्धनम. बलवर्धनम म्हणजे काय की त्याचं ओव्हरऑल जे बल आहे, की त्याची जी ताकद आहे तर ती वाढते. सो सुवर्णप्राशनम हेतम मेधाग्नी बलवर्धनम आयुष्य. आयुष्य म्हणजे Suvarnaprashan संस्कार हा आयुष्य वाढवणारा आहे, आयुष्य कर आहे. सो आयुष्य मंगलम हा संस्कार कसा आहे? मंगलकारक आहे आणि पुण्यकारक आहे. सो आयुष्य मंगलम पुण्यम वृष्य. वृष्य म्हणजे काय? त्याच्या शरीरातला जो मी 7 धातू सांगितले तर त्याच्यातला जो शेवटचा धातू आहे शुक्र, तर तो शुक्र धातूचं वर्धन करण्याचं काम Suvarnaprashan करते. आणि शेवटचं आहे वर्ण्यम ग्रहापहम. वर्ण्य म्हणजे काय? तुमच्या बाळाची त्वचा ही उजळते, त्याला एक छान चमक येते. आणि ग्रहापहम म्हणजे आयुर्वेदामध्ये ग्रहदोष एक वेगळा टॉपिक आहे, तर ते ग्रहदोषाचं निवारण करतं. तर एवढं झाल्याच्या नंतर पुढे त्याचं वर्णन असं आहे, मासात परम मेधावी. मासात परम मेधावी म्हणजे काय? जर तुम्ही एक महिना तुमच्या बाळाला कंटिन्यू Suvarnaprashan दिलं तर तो परम मेधावी होते. म्हणजे काय की त्याची इंटेलिजन्स जे आहे ते कितीतरी पटीनं वाढल्या जाते. सो मासात परम मेधावी. आणि शेवटचं दिलं आहे षडभी मासे श्रुतधर. आपण जे म्हणतो की एक पाठी आहे, हा मुलगा एक पाठी आहे, तर श्रुतधर म्हणजे त्याने जे ऐकलं असेल तर त्याला खूप काळापर्यंत ते लक्षात राहते. म्हणजे एकदा जर बाळाने काही वाचलं तर त्याला बऱ्याच दिवसांपर्यंत, वर्षांपर्यंत त्याला ते आठवणार. तर मासात परम मेधावी षडभी मासे श्रुतधर, तर बाळ हा श्रुतधर बनतो.
तर हे असं एक खूप छान वर्णन काश्यप संहितेमध्ये आलेलं आहे. तर आपण हे पाहू की याचा काल काय आहे, की आपण कधी देऊ शकतो. जसं मी सांगितलं की तुम्ही रोजही देऊ शकता, पण याचा कालावधी आहे पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्रांपैकी एक आहे. पुष्य म्हणजेच काय की पुष्टिकर, जे शरीराची पुष्टी करतं किंवा समृद्धिकारक आहे. म्हणजे तुमच्या बाळाचे पोषण करण्यासाठी पुष्य करणे म्हणजे पुष्य नक्षत्र काय करते की तुमच्या बाळाचे पोषण करते. म्हणून या काळामध्ये आम्ही बाळाला Suvarnaprashan देतो.
गुरुपुष्यामृत
गुरुपुष्यामृत योगाला आपण Suvarnaprashan देतो. तुम्ही हे रोजही देऊ शकता, पण गुरुपुष्यामृतला त्याचं जरा जास्त महत्त्व आहे, कारण ते त्या काळामध्ये तुमच्या बाळाचं पोषण करणार आहे, तुमच्या बाळाची समृद्धी करणार आहे. तर याची वयोमर्यादा काय? Suvarnaprashan तुम्ही कधी कधीपासून किती वर्षांपर्यंत देऊ शकता?
कधीपासून ते किती वर्षांपर्यंत?
तर तुमचं बाळ 6 महिन्याचं झालं तर 6 महिन्यापासून ते अगदी 16 वर्षाच्या बाळापर्यंत तुम्ही Suvarnaprashan हे देऊ शकता. तर त्याला ही 6 महिने ते 16 वर्ष वयोमर्यादा आहे. तर तुम्ही जर Suvarnaprashan दिलं तर हे सगळे सुंदर बदल तुमच्या बाळामध्ये आपल्याला पाहायला पाहिजे.